नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे जिल्ह्यात रामदेव बाबा ही जयंती साजरी करण्यात आली. सोनार गल्ली, पाचकंदील व तसेच दोन नंबर गल्लीतून आज रामदेव बाबा यांची रथयात्रा ह्या ठिकाणी काढण्यात आली. कैलासभाई अग्रवाल व यांच्या माध्यमातून रामदेव बाबा यांची मिरवणूक भव्य काढण्यात आली. यावेळेस त्या ठिकाणी भंडारा, भोजन असे विविध कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आले. ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित होते, महिला देखील उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना म्हणाले,
आज रामदेव बाबाची दशमी भाद्रपद शुद्ध. आज या दिवशी अख्ख्या भारतामध्ये रामदेव बाबांचा मेळा साजरा होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे रुणेचा या ठिकाणी कालपासून जवळजवळ आठ ते दहा लाख लोक त्या ठिकाणी दर्शनाला उपस्थित झालेले आहेत. आणि त्या अनुषंगाने दरवर्षी आपल्या या तारगल्लीतील रामदेव बाबा मंदिरामध्ये हा मेळावा या ठिकाणी साजरा होतो. आणि ही परंपरा आमचे मार्गदर्शक प्रमुख बद्रीतात्या परिहार यांच्या मार्गदर्शनाने आज हे मंदिर झालं आहे आणि या ठिकाणी हा कार्यक्रम दर दरवर्षी होत आहे. या कार्यक्रमाला आमचे अध्यक्ष कैलास भाऊ अग्रवाल आणि आमचे सर्व सहकारी, भजनी मंडळाचे सहकारी या कार्यक्रमाला पार पाडण्यासाठी अत्यंत मेहनत घेतात. या दिवशी सकाळी होम हवन, आरती, नऊ वाजेला शोभायात्रा पूर्ण धुळे शहरातून फिरते. त्याच्यानंतर या ठिकाणी दरवर्षी महाप्रसाद होतो आणि महाप्रसादानंतर संध्याकाळी महाआरती होते. आणि या सर्व कार्यक्रमाला धुळेकरांची इतकी अत्यंत चांगल्या रीतीने मदत आणि सहकार्य आम्हाला मिळतं. त्या सहकार्याने आम्ही आमच्या परीने आज या रामदेव बाबाचा मेळा साजरा करतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करतो. आणि या कार्यक्रमाला आपण सर्वांनी, पत्रकार, फोटोग्राफर यांनी सुद्धा आजपर्यंत चांगल्या रीतीने आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. त्या सर्वांचे आणि धुळेकर जनतेचे मी मनापासून सर्व मंडळातर्फे आभार मानतो. जय बाबा.
रामदेव बाबाच्या मंदिराच्या सोबत श्री खाटू श्याम श्यामबाबाचं सुद्धा मंदिर आहे, याची भक्तांनी नोंद घ्यावी.